पाहू शकता इथे आमच्या पाठी. अरे टाक रे बाबू, लागतं. ए, ए, गुरुपौर्णिमा. अरे काय नारली पौर्णिमा.
हॅलो गाईज, तर अ, तुम्ही बघू शकता उद्या नारळी पौर्णिमा आहे आणि आमच्याकडे गौरी आहे. तर अ, आता आम्ही गौरीचं पण साडी लावतोय आणि तिकडे डेकोरेशन मखरचं पण चालू आहे, तर तुम्ही बघू शकता.
फुल मेहनत,
बोल आणि
फुल मेहनत. हात कापला काही रिक्स वाटते. तुम्ही काही नाही केला, तुम्ही काय नाही.
कलरची वाट लावली, शंभर कमी केले कलर.
लॉस मध्ये या टेन्शन आलं फुल.
मखराचं सेटअप चालू आहे इकडं.
पंधरा दिवसाची मेहनत.
हा, पंधरा दिवसाची मेहनत. आणि आता आम्हाला हे याचं पण महालक्ष्मीचं लुक करायचं आहे.
फुल मेहनत. ॲक्टर, नंबर वन ॲक्टर, नुसते ऍक्टिंग करायला ते ब्लॉग.
मी याच्याशी बोलायचं नाही, याच्याशी बोलायचं.
ठीक आहे.
मला रूम घेतलेला आहे.
यांना उलटा टाकायचा का नाही तर?
माझा ते उलटा नाही नाही, उलटा नको.
उलटा टाकूया. अरे,
नाही नाही दिसत घे बघ तितका एवढा का आता?
फुल मेहनत. सगळ्याच्या घात करते, पण पहिल्यांदा काम बरोबर आहे व्हायचा. कसा वाटेल ना?
एकदम व्यवस्थित काम आहे, कडक मध्ये.
रिक्स हे ये. नुसती गोल. तुम्ही इथे नक्की काय करायला लावलात?
एकदम टाईट काम आहे, एकदम व्यवस्थित टाईट.
हे रिक्स नको, रिक्स नको.
खालती चिपकवायला लागलं हे.
नाही ठेवला तरी काय नाही होणार.
त्याला ठेवू लागे, कलती येईल तुला ती फोसून घर मारी.
रिक्स वाटते.
हे आणि ते कार्याचा काम नाही केला.
हे अन्नाची मस्ती नका.
काम कुठलं आहे ना त्याला बघून.
चिकटवलं चिकटवलं.
सगळा चिपकवत आहे.
चिपकवला तो तो ऍक्टिंग
ब्लॉग चालू केला म्हणजे ऍक्टिंग वाढली यावेळेस.
नाही नाही काका, मेहनत मस्त घेतली
पण मेहनत घे गबट असेल तिकडे नको जाऊ.
लावा त्याला टाइमपास.
उलटा उलटून चिपकावं लागेल नाही.
स्वतः प्रणेश वर्तक झोपाळू.
ब्लॉग मध्ये साईडला होता.
टाकीनच मी.
हा, तो ठेव. यो- यो ठेव, यो, यो, तुझ्याकडे आहे तो.
रिक्स वाटते मला.
यो, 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 यो,
काही नाही केला.
या पट्ट्या बघ, या अंगाला पट्ट्या आहेत, अंगाला पट्ट्या
मग नको, मग ठेव, मग यो, यांशी ठेव, यांशी ठेव.
हा, यो, यो ठेव, यो ठेव. या अंगाला.
फुल मेहनत घेताना.
इथे पहिले तीन तीन मान.
येऊ बघ रे कोण दे बाबा चांगल्या बोले.
काही नाही, मॅगी बिगी खायची नाही, मला उपवास आहे.
समोरची दाखव साई कसला भारी वाटतं बघ. अजून थोडी ही आहे.
चालू आहे, ठीक आहे.
कोण बोलला का?
काय काय मॅगी बनवता?
काही नाही, मॅगी बिगी उपवास आहे मला आज, मी काय बनवणार नाही. फुल मेहनत. चेहरा दाखव. झोपलेला.
एकच पहिला पूर्ण करून जातो.
निब्बर.
दोन दोन कॉन्ट्रॅक्ट घेताना अर्धवट ठेवता. अख्खा गेला आमचा. आम्ही बघ कसा मेहनत घेऊन.
साई मॅगी बनवता.
मला उपवास आहे.
प्लीज. बनवली तर काय होते तुला?
मला उपवास आहे.
काय सांगणार नाही?
मम्मीला जा सांग जी करायला पाणी टाक. आणि रात्रीचे किती वाजले?
अडीच.
अडीच तरी संपत नाही. आयुष्यात दुष्काळ आले चालेल, पण रील्स काय थांबायच्या नाही. ब्लॉक केल्यामुळे झोपला पोरे.
काहीच आता आमचा फायनल लुक झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे थोडं आम्ही
थांब, तसंच राहू दे.
तुम्हाला आता उद्या पूर्ण आम्ही कसा पूर्ण लुक दाखवू, आता तुम्ही पाहू शकता.
जय देव जय दर्शन मात्रे मन कामना पूर्ती तुमचा चंदनाची उटी.
नक्कीच पुढे या. म्हणजे परत येतो दुसरा राऊंड.
अरे मन मोहना रे मोहना रे मोहना. खूप छान.
वाजव वाजव. मी करू का तू भरशील पाया? पाहू शकता ही फोटो पारासाठी दमवत आहे. काय बोलणार मग आपल्या ब्लॉगमध्ये? पाहू शकता इथे आमच्या पाठी न्यू मेंबर बाहेरून आलाय.
खूप म्हणजे प्रवास माहीत नसेल तुम्हाला किती प्रवास करावा लागतो.
खूप दिवसा किती
फायनली दीप पुढं आपल्या समोर.
हे थांब, दीप बघा, दीप गाईस, दीप पाहू शकता. पाठी आमचे फ्रेंड्स आहेत, गोंगाट करतात उलटा उलटा.
नाव बाबू, नाव सांग चॅनल.
नाव सांग तुझ्या आता चॅनलचा. बाबू होय, काय नाव आहे तुझ्या चॅनलचा? सांग नाव काय. राख्या जाम बनल्या, जाम पैसे खपले वाटतं तुझा. हे बाबू सांग सांग तुझ्या चॅनलचं नाव काय तर मला. अरे सांग आता. थांब थांब दाखवते. हे बघ, मोबाईल आणला, मोबाईल मग सर्च मारला दाखवतोय. हे बघ, हा, मग दाखवते काय आहे युट्यूब काय आहे. हा हे आहे बघ, हाय का नाही खोटं. हा हे बघ, हाय का नाही, हे बघ हाय का नाही बाबू.
काय आहे नाव?
द्या द्या Sairaj बघ.
नाव काय? Sairaj Mhatre.
अरे यो मी नाही,
तू नाही.
मी नाही वाटत यो. मग आता केस टाकली गेली तर वेगळी वाटते बघ. मला तुझा सांगा, हाय हाय सॉरी मारू.
नको, माझा बेकार आहे.
अरे बेकार असू दे, टाक या टाक. अरे टाक रे बाबू, लागतं. ए ए, गुरुपौर्णिमा अरे काय नारली पौर्णिमा होतो नुसती होईल. पण तुला काय वाटतंय, दीडशे करोड तरी असतील त्याचे फॉलोअर.
शंभर टक्के.
तो गाइस चलो अब घर चलो रे, कम ऑन एवढी बडी गाडी इथे लावली आहे. पण तो ॲटमशी कमी बोलत जा जरा, बरा वाटत
नाही र.
तिला सांग. चलो तर पत्तू मला वाटतं येत नाही, तर आम्ही चाललो. पत्तू येत नाही मला असं वाटतंय जरा. तू नाही येत नाही,
अरे आलो निघलो यो बघ आणखी.
चलो गाईज कंटेनर पाहू शकता.
बॅटरी डाऊन झाली.
काय
लय ट्रॅफिक आहे.
टाटा मार झाला असता.
अरे नाही नको, बरोबर.
रिक्स घेतली किक मारून. आले रे आमच्या इकडे.
हॅलो गाईज,
चॅनल दाखव लोकांना.
थांब दाखवते. फायनल बघा गाईज.
उद्या वर दिसताव नाही त्याच्या काय.
इतका उजड आहे.
प्रायव्हसी ग्लास लावताय.
प्रायव्हसी.
दिसते काय मला जास्त येते.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
ड्रीम राखी भाई.
ड्रीम राखी. काय कामावर आलेले आहेत मॅडम. ठेव ठेव जरा, पाहू शकता इथे रिक्स वाढले. सुट्ट्या बिट्ट्या घेऊन त्यांना इथे पाच दिवस सुट्टी घेतल्या.
नाही कोण देत म्हणा.
ठीक आहे, काम कर पेट भरा. थोबार पाहू शकता इथं.
बस बस.
टकनी दिसत, टकनी दिसत बघ.
हे पैसे घेते टाकते. पैसे आहे का बघ, पैसा वाटते काय अकाउंटला असेल? पैसा वाढला. एक रुपया पाठव, एक रुपया. किती किलो? एक रुपया.
नंबर आहे, हाईट कर.
तुझी डेट हे, अजून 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 बस नाही, बस बस. पैसेच नाही अकाउंटला. खपला पैसा, कमी झाला.
रिक्स वाढेल.
ए सय्यदा, दरवाजा बंद करते, लाईट बंद करते.
अरे त्याचा पैसा वाढलाय. पार्टीत लाव. मोठी लावल डबल द्यायचं आहे. मोराच्या अंड्या. वहिनी सोन्याची चांदी आहे. ते घेतला भरलो बाया. पैसे लागतील. चॅनल कोण तयार आहे? तुम्ही काय?
राम कुठे आतला आरती राम कुठे आतला उघडून आपली छाती दाखविले प्रभू भगवान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
तुझे पाय कोणी पोरीने मेसेज टाकला टाकला पैसा वाढला.
आणि पैसा पण वाढलेला इकडे.
पैसे बघा कसे.
सगळा करू.
चिरनेरचे पैसे नेवायला आले सगळं. आज सगळा चिरनेर गावात पैसा.
हा, भावा भावात फुल स्टेशन. घरांचे गरम पैसा, घरांचे गरम पैसा.
पैसा वाढला भाई, पैसा वाढला हो.
वाढला वाढला.
पैसा वाढलाय.
पंचेचाळीस पन्नासची शो जोड आहे. कसली?
पैसा आला घरांचे घरम पैसा आला. ही कलर आहे तुझी काय?
पंचेचाळीस होतं.
कलर आहे काय? कलर आहे.
दोघांचं नाही.
त्याचं पन्नास होतं ना, माझं पन्नास होतं ना.
पन्नासची नोट माझी आहे.
हे खेळतोस काय? Any one interested?
पण मी ना भाई आहे त्यांना.
भाईचा आणि भाईचा पैसा वाढला. तुम्ही एकानेच बसलेले, मग आम्ही काय येणार नाही. मी इथे छोट्या. हा?
कमी सुद्धा.